बात नाही ही जी बातमी चाललेली आहे त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही की मी उपमुख्यमंत्री होणार गृह खातं कोणाला मिळणार कोणतं खातं कोणाला मिळणार यामध्ये कुठलंही तथ्य नाही ही बातमी निराधार आहे परवाच ज्या वेळेला कोर कमिटीची मिटिंग झाली देवेंद्रजींनी सांगितलं की ज्या जागा कमी आल्या त्याची जबाबदारी मी स्वीकारतो तिथपर्यंत ठीक होतं नंतर आपल्यासमोर त्यांनी सांगितलं की मग मी सरकारमधून बाहेर पडतो आणि नंतर संघटनेचं काम करतो तीन महिने पूर्ण महाराष्ट्र मी पिंधून काढतो पण आम्ही सगळ्यांनी त्या गोष्टीला नकार दिलेला आहे माननीय आमचे एक अध्यक्ष आहेत बावनकुळेजी त्यांनी तात्काळ प्रेस घेऊन आपल्या समोर या गोष्टीचा खुलासाही केलेला आहे आम्ही सांगितले देवेंद्रजी संघटनेचे काम करतील आणि मंत्रीपदावर उपमुख्यमंत्रीही राहतील त्यांनी कुठला राजीनामा देण्याची गरज नाही आम्ही आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आम्ही या मतावर सर्वजण ठाम आहोत आग। आम्ही सर्व ठाम आहोत आज अमित भाईंना ते दिल्लीमध्ये त्या ठिकाणी भेटलेत त्यांचं काय चर्चा झाली मला माहीत नाही पण आम्ही या बाबतीमध्ये पक्षश्रेष्ठींना सांगणार आहोत दिल्लीला आम्ही पुरवशापदली जाऊ त्यावेळेला आम्ही वेळ घेणार आहोत आणि कोर कमिटीची जी टीम आहे ती पक्षश्रेष्ठींना भेटून जर गरज असेल तर तर आम्ही त्या ठिकाणी त्यांना आमच्या भावना सांगणार आहोत पण देवेंद्रजींनी कुठेही राजीनामा देण्याची गरज नाही ते सक्षम आहेत ते संघटनाही सांभाळू शकतात आणि ते सरकारमध्ये राहू शकतात राजीनामा देऊ नका कारण भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं मनोबल जे आहे ते कुठेतरी खचलं जाईल त्यामुळे तुम्ही निश्चित देवेंद्रजी अतिशय आमचे सक्षम नेते आहेत त्याबद्दल कुठला को दुमत कोणाच्या मनामध्ये नाहीच आहे आणि त्यामुळे ते उपमुख्यमंत्रीपदी असलेच पाहिजे गृहमंत्र्यांसारखं एक जबाबदार पद त्यांच्या गृह खातं हे त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहे तेही त्यांनी सांभाळलं पाहिजे आणि त्याबरोबर संघटनेचं कामही ते बघतील आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की अमित भाईने सांगितलं त्यात खरं सांगितलेलं आहे असं मला वाटतं आणि शपथविधीनंतर त्यांच्याशी पुन्हा चर्चा करतील आपण सांगतायत असं तुम्हाला कळालं म्हणून पण आम्ही आमच्या भावना मान्य अमित भाई असतील मान्य नड्डाजी असतील यांना जाऊन सांगणार आहोत त्यांना भेटणार आहोत त्यांची वेळ मागणार आहोत आणि आम्ही त्यांना सांगू की बाबा देवेंद्रजी दोन्ही ठिकाणी असले पाहिजेत उपमुख्यमंत्री असले पाहिजेत आणि संघटनेचं कामही ते या ठिकाणी करतील कारण ते तेवढे सक्षम आहेत त्याबद्दल पण मनामध्ये शंकाच नाही आणि म्हणून गिरीश महाजन उपमुख्यमंत्री होणार गिरीश महाजन गृहमंत्रीपद मिळेल का त्यांना हे खातं मिळेल का मला वाटतं या बातम्यांना कुठलाही आधार नाही त्यांनी असं म्हटलं की भाजपसाठी राज्यात असं म्हटलं की भाजपसाठी राज्यात आता काय नेमकं आहे याचं नियोजन तुम्ही करा आणि काम सुरू ठेवा निश्चित मी ते सांगतोय की आता पूर्ण पूर्ण तीन महिन्याचा रोडमॅप आम्ही त्या ठिकाणी तयार करणार आहोत देवेंद्रजी या ठिकाणी त्यासाठी सक्षम आहेत मग ते कुठे पूर्ण कसं फिरणार महाराष्ट्रामध्ये कसा त्यांचा प्रवास सुरू होणार कशी त्यांची काय जनयात्रा असेल काय असेल पण येणारे तीन महिने हे आम्ही खूप त्या ठिकाणी काम करणार आहोत कष्ट करणार आहोत हे आमचं टीमवर्क आहे आणि अपयश आलं तरी पण ते सर्वांचाच अपयश आहे का एक तर देवेंद्रजींचं आहे का कारण हे शेवटी टीमवर्क आहे आमचं आणि म्हणून मला आमची म्हणतात आम्ही कोरपोरेट टीमचे जे सदस्य आहोत आम्ही एवढे मंत्री आहोत आमची ही जबाबदारी आहे सगळ्यांची आणि म्हणून मला वाटतं की त्यांनी या गोष्टीसाठी राजीनामा देण्याची अजिबात गरज नाही सुप्रिया सुळे असं म्हणत आहेत की मला एका कार्यकर्त्याकडून माहिती मिळाली की आर एस एसला आता नेतृत्व बदल हवा आहे आणि म्हणूनच एकंदरीत हे सर्व चालू आहे प्रशासनाचं चा काम तुम्ही चालू करा तुम्हाला झेपत नसेल तर आम्ही तयार आहोत आम्हाला काही अडचण नाही नाही सुप्रिया त्यांना कोणी बातमी दिली मला माहीत नाही कुठल्या गोटातून कुठल्या सूत्राकडून त्यांना ही बातमी कळाली पण आर एस एसची बातमी डायरेक्ट त्यांच्याकडे कशी गेली कशी जाते मला कळत नाही पण मला वाटतं ही गोष्ट अतिशय निराधार आहे सुप्रिया कुठलाही आधार त्या ठिकाणी नाही आहे ही फेक बातमी आहे आणि काहीतरी सांगायचं सा बोलायचं म्हणून सा त्या बोलत आहेत माझीच दादांचं एक वक्तव्य समोर आलेलं आहे की बारामतीमध्ये आमचा जो पराभव झाला तो कुठेतरी चारशो पारचा नारा असेल किंवा चंद्रकांत पाटील यांनी पवार शरद पवारांनाच हरवायचं आहे असं जे वक्तव्य केलं होतं त्यामुळे झालं असं त्यांनी ते मित्र कुठे सगळं ऐकलं नाही दादामुळे झाला किंवा नारा दिला म्हणून झाला असं माझ्या तर कुठल्या ऐकण्यामध्ये त्या ठिकाणी नाहीये मी कुठे बघितलेलं नाही आपणच सांगतात मला